देणारा हा खरा जलनायक, यांच्या हस्ते आज सर्वांचं आपलं भाग्य आहे. यांच्याच हस्ते आज या बिरोबा महाराज 40 वर्ष आंघोळीची वाट बघत होते, त्या बिरोबा महाराजांना आंघोळ घालण्याचं भाग्य आपल्या नामदार
आपल्या तालुक्याचे आमदार अमोल खताळ पाटील यांनी फार मोठा पाठपुरावा यासाठी केला आणि त्यांचाच पाठपुरावा केला म्हणून आता हा जो सोन्याचा दिवस आपल्याला पाहायला मिळत आहे, म्हणून आपला हा सगळा आनंदाचा दिवस आणि दिवाळीचा दिवस या ठिकाणी मानतो.
आमदार विखे पाटील साहेबांचा.
आणि म्हणूनच या ठिकाणी प्रकर्षाने उल्लेख करून वाटतो साहेब, 40 वर्ष आमची फसवणूक झाली, 40 वर्ष राजकारण झालं. ज्या कोट्यावधी खर्च केले ज्या चारीवर, त्या चारीचं काम फक्त कागदावर झालं. आणि आमच्या शेतकऱ्यांनी 40 वर्षापासून वडील असो आई सोडून आकाशाच्या छताखाली शेळ्या बकऱ्या आणि मेंढ्या घेऊन जातो, त्यांची दखल घेणारा वाली आम्हाला 40 वर्षात कोणी मिळाला नाही. आणि म्हणूनच जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जय सियाराम! जो हिंदू
खरा संघाचा इतिहास हा 1.5 वर्षापासून सुरू आहे. तुम्ही काय केलं? आणि म्हणून आम्ही ते बघत होतो, परंतु चला म्हणा पाण्याचा संघर्ष आम्ही सामील झालो. नान्नज येथे पहिली सभा झाली, त्या सभेमध्ये आम्हाला सगळ्यांना एकत्र येण्याचा योग लाभला. आणि त्यानंतर त्याच दिवशी सत्ताधाऱ्यांचे पुढारी रात्री वेगवेगळी कुणकुण आम्हाला त्या ठिकाणी ऐकू आली की आपण फक्त काय करायचं आहे, कोट्यावधी रुपये या पाटावर आजपर्यंत खर्च झाले, जे ठेकेदार पोहोचले गेले, ठेकेदारांनी काम केलं नाही, ज्या ठेकेदारांनी काम केलं नाही त्याचं काम कागदावर झालं आणि त्यांचं पेमेंट केलं गेलं. आणि मग ही कुणकुण सुरू झाली आणि आमच्या लक्षात आलं, आम्ही जोपर्यंत गीते वस्तीपर्यंत जाण्यापर्यंत आम्हाला नादी लावलं, गीते वस्तीवर चारी नाहीये, आम्ही ते काम बंद पाडलं. त्याच्यानंतर आम्ही आंदोलन करण्याचा इशारा दिला. आमच्या आंदोलनात उपोषण झाली, आंदोलन झाली, त्याची दखल नामदार विखे साहेबांनी त्या ठिकाणी घेतली आणि खऱ्या अर्थाने आपली संघर्षाला यश प्राप्ती त्या ठिकाणी सुरू झाली. अनेक स्थित्यंतर त्यावेळेस झाले. कोणी केविलवाना प्रयत्न केला पाणी पुजण्याचा, तो पाणी पुजण्याचा केविलवाना प्रयत्न साहेबांना सांगूशी वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. आपल्याला जास्त वेळ कमी आहे.